बारामती तालुका दिव्यांग संघटनेचा, बारामती कृती समितीचा, जागृती अपंग संघटनेचा.
मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तहसील कार्यालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी जे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्या काही समस्या आहेत, संजय गांधी निराधार योजना असेल किंवा अजून काय त्यांच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, त्या समस्या सुटत नाहीत किंवा वेगवेगळे अ, अनेक वेळा त्यांनी प्रयत्न करूनही त्यांच्या काय प्रॉब्लेम आहेत ते सुटलेले नाहीत. तर त्या संदर्भात ते बारामती तहसील अ, या ठिकाणी जमलेले आहेत. काय त्यांच्या समस्या आहेत हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. अ, काय तुमच्या समस्या आहेत आणि काय?
दिव्यांगांच्या अनेक समस्या आहेत. दिव्यांगासाठी शासनाने एकोणीसशे पंच्याण्णवचा कायदा केला. त्या कायद्यामध्ये असलेले दिव्यांग कामासाठी आल्यानंतर त्यांना वेळ ठरवून द्या आणि या खा दिव्यांगांना शारीरिक क्षमता कमी असल्यामुळे या अधिकाऱ्याकडून त्या अधिकाऱ्याकडे पाठवू नका असा शासनाचा नियम आहे. आणि जर असा जर कोणता अधिकारी करत असेल, पळवापळवी करत असेल किंवा हेलपाटे मारायला लावत असेल, तशा अधिकाऱ्याची माहिती घ्या आणि त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करा. तसेच या कायद्यानंतर दोन हजार सोळा दिव्यांग कायदा केंद्र सरकारने स्थापन केला, निर्माण केला आणि त्यात अपंगांना संरक्षण आहे. अपंगांचा अपंगावर अपंग त्याच्या शारीरिक अपंगावर कोण बोललं, त्याला अपमानित केलं, त्याच्या जीवनावश्यक वस्तूचा नासधूस केली किंवा उत्पन्नात घट आणली तर त्याला शिक्षा होते ब्याण्णव आणि ब नुसार. तरी शासनाच्या अधिकाऱ्यांना असं सांगितलं तरी ते कायदा पाळत नाहीत. आम्हाला माहीत आहे असं म्हणतात पण ते कायदा पाळत नाहीत. काही दिवाणी असले तर दिवाणी लोक म्हणतात तुम्ही पोलीस स्टेशनला जा, आणि पोलीस स्टेशनला गेलं की पोलीस स्टेशन म्हणतात नाही नाही तो आमच्याकडे नाही, तुम्ही दिवाणीकडे जा, तहसीलदारांच्याकडे जा. मग पोलीस स्टेशन सुद्धा असे अनेक लोकांना दुर्लक्षित करतं आणि अपंगावर अन्याय करतं. असे अनेक अपंग बारामती तालुक्यात आहेत. तसेच सोनगावचा एक महाडिक आहे, त्यांच्यावरती सुद्धा दहशत निर्माण करून त्यांना त्रास देणं, मारणं, असे सोनगाव, बारामती, गुणवडी, परत आपले
मल मलवडी मलवडी
जळगाव, मलवडी अशा बारामती तालुक्यात इतके अपंग आहेत, परंतु शासकीय कार्यालय अजिबात कायदा पाळत नाहीत किंवा दोन हजार सोळाच्या कायद्याचा काही अवलंबन करत नाही. त्यामुळे अपंगांचं मानसिक स्वास्थ्य धोक्यात आलेलं आहे. त्यासाठी सर्व अपंगांनी एकत्र यावे आणि सदरच्या अधिकाऱ्यांकडे अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी अशी माझी विनंती आहे.
तुम्ही आता इथं काय मागण्या घेऊन आलाय?
आम्ही ह्या ठिकाणी तीन तीनला विभागीय अधिकारी परान साहेबांना यांना निवेदन दिलेलं आहे की लोखंडे साहेब आणि ढवळे मॅडम हा अपंगाला इनाहक त्रास देणे, बारा वर्षाच्या मुलाचा उत्पन्नाचा दाखला मागता तो दाखला मिळत नाही, त्याच्यासाठी प्रकरणं क्युरीत काढल्यात. अपंगाला मुलं आहेत मुलं आहेत म्हणून त्यांचे प्रकरणं क्युरीत काढायला लागल्यात. अपंगाला अपंग हा कुटुंबावर बोज आहे, अपंग हा कुटुंबावर बोज आहे, कुटुंबातला एक तिकडनं त्यांचा तिरस्कार होत आहे.
बरोबर.
तरी आम्हाला लोखंडे साहेब आणि ढवळे मॅडम यांची बदली करण्यात यावं, नाही तर यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, हीच आमची इच्छा आहे.
काय सांगाल तुम्ही?
आज या ठिकाणी सर्व दिव्यांगांच्या संघटना बारामती तालुक्यातून उपस्थित झालेल्या आहे. ती बारामती तालुक्याचा पॅटर्न हा पूर्ण महाराष्ट्रभर राबवला जातो. त्या माध्यमातून मी राज्याचे दोन तीन प्रश्न या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आज संजय गांधी ही योजना फक्त दिव्यांगांसाठी नसून महिला, परित्यक्ता, विधवा अशा मह लोकांसाठी देखील आहे. परंतु दिव्यांग मंत्रालय हे तयार होऊन जोपर्यंत तुम्ही दिव्यांगांसाठी विशेष योजना तयार करणार नाही तोपर्यंत दिव्यांगांचा प्रश्न हा सुटला जाणार नाही. महिला बालविकासचा प्रश्न पाच टक्के आहे. पाच टक्के निधी हा देश राज्याच्या निधीतून पाच टक्के काढला जातो, तसा दिव्यांगांसाठी देखील पाच टक्के निधी आहे. तो ग्रामपंचायतीपासून ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका तसेच जिल्हा परिषद, नगर परिषदा ह्या माध्यमातून पाच टक्के निधी बाहेर काढून दिव्यांगांवरती तो खर्च केला जातो. तसा राज्याचा देखील पाच टक्के निधी असतो, तो दिव्यांगांवरती खर्च केला जातो. आज दिव्यांगांची राज्यातील लोकसंख्या बघ बघता बेचाळीस ते पंचेचाळीस लाख आहे आणि संजय गांधीचं अनुदान वाढवायचं म्हणलं तर दोन अडीच कोटी लोकांना वाढवावं लागतं. मग त्या पटीत पैसे तुम्हाला वाढवावं लागते. ते दोन हजार मान्य केले होते आणि दीड हजार दिले गेले. ह्याचं कारण काय की अडीच कोटी लोकांना वाढवलं जातंय. जोपर्यंत तुम्ही दिव्यांगांचा प्रवर्ग जोपर्यंत दिव्यांगांचा प्रवर्ग तुम्ही सेपरेट करणार नाही तोपर्यंत दिव्यांगांना कुठल्याही पद्धतीचा न्याय मिळणार नाही. दिव्यांगाचे पाच टक्के नगरपालिका देते, ग्रामपंचायत देते, मोजकाच आहे. पाच टक्के पैसे शासनाने गोळा करून घ्या. शासनाकडे पैसा कर्ज करपाप्रती जमा होतो. आमची वेगळी मागणी आहे की ही पाच टक्के ग्रामपंचायतीला, कुठल्या ग्रामपंचायतीला हजार रुपये मिळते ते, कुठल्या ग्रामपंचायतीला पाच हजार मिळते ते, कुठल्या ग्रामपंचायतीला पाचशेच रुपये वर्षाला भेटतात. हा निधी सगळा शासनाने एकत्र गोळा करा आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या राज्याला वाटा. शासनाचं काम आहे. पाच टक्के निधी वाटण्याचं काम कोणाचं आहे? शासनाचं आहे. आणि त्याच्यामध्ये दिव्यांग जोपर्यंत प्रवर्ग होणार नाही तोपर्यंत कुठल्याही पद्धतीचा न्याय मिळणार नाही. या ठिकाणी आम्ही उपोषणाचं कारण काय आहे तर बारामती तहसीलमध्ये दोन अधिकारी आहेत की ते अधिकारी काही गोष्टी नाहक पद्धतीने दिव्यांगांना त्रास दिला जातो. बारा वर्षाच्या मुलाचा तश उत्पन्नाचा दाखला निघतो का? नाही निघत. परत जर द- दोन मुले असतील, तीन मुले असतील, दिव्यांग हा सतत आजारी आणि दुसऱ्यांवरती विसंबून आहे. तुम्ही त्यांना चोवीस वर्षाची अट नाही आहे आपल्याला, दिव्यांगांना चोवीस वर्षाची अट नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्याकडे जसं जी आर आलेला, आम्ही म्हणलं दाखवा, आम्ही पण त्या पद्धतीने करू. दिव्यांगांना एकवीस हजाराच्या उत्पन्नातनं ब- वगळून अठ्ठेचाळीस हजाराच्या उत्पन्नापर्यंत नेलेला आहे. दिव्यांगांचा पाच टक्के निधीही केला जातो. रेशनिंग कार्ड, रेशनिंग कार्डचा प्रश्न काय आहे, दिव्यांगांना बीपीएल मध्ये मोडलं जातं. मग बीपीएल म्हणजे कुठलं कार्ड आहे, तर पिवळं कार्ड आहे. मग तुम्ही पिवळं कार्ड देत जावा का तुम्ही सगळं अं, ह्याचं ऑनलाईनचं कार्ड देताय, पण ऑनलाईनच्या कार्डाला अं, किंमत नाही आहे. त्या ठिकाणी मेडिकल कॉलेजला त्या कुठलीही सुविधा मिळत नाही. तहसीलदारांनी तसा जी आर काढा मे मेडिकलच्या साहेबांच्या अं, ह्यांच्यावरती. आमचे गार्डी काका म्हणून आहे ती, आता गार्डी काकांचं वय जवळजवळ साठ पासष्ट वय आहे. आता त्यांना मुलं किती असतील, पंचवीस तीस चाळीस पन्नास वर्षाची त्यांची मुलं झालेली आहेत. त्यांच्या मुलांचा उत्पन्नाचा दाखला मागतात. कशासाठी मागताय? आजपर्यंत कधीच मागितला गेला नाही. आणि सॉरी, मुलांचा दाखला, वयाच्या मुलांचा दाखला.
उत्पन्नाचा नाही, वयाच्या आत
अहो त्यांची मुलं पंचवीस तीस चाळीस पन्नास वर्षाची झालेली आहेत. तुम्ही जर त्यांना मागचाल, गारडी काकाला उठवून बसवल्याशिवाय बसता येत नाही. थ्री व्हीलर रिक्षा सायकलवरती ती चालतात, मग करू शकत नाही.
आणि कामच करू शकत नाही ना आपण.
दीड हजार पेन्सिल त्यांना मिळते आतापर्यंत. त्यांनी दोनशे रुपये पेन्सिल पासून पेन्सिल घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हा दिव्यांगांवरती बारामती तालुका तहसीलमध्ये वारंवार आम्ही तक्रार करून सुद्धा वारंवार तक्रार करून सुद्धा आम्हाला कुठल्याही पद्धतीचा न्याय मिळालेला नाही आणि त्या ह्या गोष्टीला मिळत नाही. म्हणून आम्ही आता शेवटचं हत्यार म्हणजे उपोषणाचा हत्यार उपोषणाचा प- प्रयत्न करणार आहोत. जर आम्हाला ह्या तुमच्या माध्यमातून जर न्याय मिळत असेल तर तहसीलदार साहेबांनी आम्हाला यावरती न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा.
संजय गांधी निराधार योजनेचे पैसे वेळेवर मिळतात?
आता संजय गांधी व- प- योजनेचे पैसे पूर्वी तीन तीन महिन्यातनं दोन दोन महिन्यातनं मिळत होते.
नाही भेटत.
आम्हाला जाऊन त्या ठिकाणी संघर्ष करावा लागत होता. आता डीबीटीचं कारण आलेलं आहे, डीबीटी मार्फत होईल. आमच्या अ, कार्यकर्त्यांना थोडासा त्रास होईल, माझ्या दिव्यांगांना त्रास होईल, परंतु ते करून घेणं शासनाच्या वतीने करून घेणं गरजेचं आहे. परंतु संजय गांधी ही योजनाच आमच्यासाठी नाहीये, ही मी पूर्णपणे सांगतो.
तीन तीन महिने झाला.
कारण दिव्यांगांसाठी संजय गांधी योजना नाहीये, ती दिव्यांग, विधवा, परित्यक्ता ह्या लोकांसाठी आहे. आम्हाला दिव्यांग प्रवर्ग वेगळा मिळावा या पद्धतीतून मी ही मागणी करत आहे.
संग्राम सुदाम जाधव, दिव्यांग व्यक्तींसाठी मी काम करतो. मी पण दिव्यांग आहे. पुढारी जे आहेत खासदार आमदार, ह्या खासदार आमदारांना कुठल्या अं, म्हणजे घटनेच्या आधारे पेन्शन दिल्या जाते खासदार आमदारांना. मग त्यांच्या पेन्शनी पेन्शनबाबत जर त्यांच्या पेन्शनबाबत मुलांची त्यांच्या आट लावल्या जात नाही, आमच्या दीड हजार रुपये पेन्शनसाठी मुलांची आट लावल्या जाते, ही वस्तुस्थिती. मग आयुष्यभर त्यांना पेन्शन योजना लागू राहते. ते मेल्यानंतर त्यांच्या पत्नी असतील किंवा कुटुंबाला पेन्शन योजना लागू राहते. मग आम्ही दीड हजार रुपये आम्ही भागवायचं कसं दीड हजारात? बरं, त्यातून पण आता नाही नाही ते क्युऱ्या काढून आमची प्रकरणं बाजूला का काढल्या जातात. मग आता तुम्हीच आम्हाला न्याय द्यावा ही अपेक्षा.
माझे नाव दत्तात्रय चंद्रकांत शिंदे, बारामती. बारामती शहरामध्ये दिव्यांगांची कामं मी या ठिकाणी करत असतो. आता सर्वजण आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला असताना आमची सर्वजणांची मागणी एकच आहे की संजय गांधी निराधार योजनेमधून दिव्यांग प्रवर्ग हा वेगळा करण्यात यावा, जेणेकरून दिव्यांगांना ज्यावेळेस पेन्शन वाढीचा विषय येतो त्यावेळेस सरकार जो त्यांचा इतर आकडा वाढलेला आहे अडीच तीन कोटीचा, त्या सगळ्यांचा विचार करून दिव्यांगांना पूर्णपणे टाळण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. परंतु मूळ मुद्दा आहे की दिव्यांग हा आपल्या कुटुंबावरती एक बोजा आहे. या दिव्यांगाला पेन्शनची कायमस्वरूपीची गरज आहे. परंतु जर संजय गांधी विभागामध्ये जर त्याला पेन्शन देण्यात येत आहे तर त्या पेन्शनमुळं त्याला इतर अटींना सामोरे जावं लागत आहे की त्यांच्या मुलांचे दाखले देणे, उत्पन्नाचे दाखले देणे, अनेक समस्यांना त्याला तोंड द्यावं लागत आहे. परंतु जर दिव्यांगाचं उत्पन्न काही नसेल तर त्याने उत्पन्नाचा दाखला द्यायचा कुठून किंवा मुलांचे दाखले द्यायचे कुठून, या सगळ्या गोष्टी निर्माण होत आहेत त्या ठिकाणी. तरी माझी शासनाला विनंती आहे की दिव्यांग प्रवर्ग हा वेगळा करण्यात यावा. तसेच माझी मागणी आहे की आज शासनाने चांगली गोष्ट आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाच टक्के निधी हा दिव्यांगांसाठी नगरपालिका, ग्रामपंचायत किंवा हे न नगरपंचायत अशा ठिकाणी सर्वांसाठी ठेवलेला आहे. पण माझा असा मुद्दा आहे की आज जरी शंभर एका ग्रामपंचायती असतील तालुक्यामध्ये, त्यामधील जर तीस पस्तीस टक्के ग्रामपंचायती जर दिव्यांगांना पाच टक्के निधी देत असतील, बाकी पासष्ट टक्के ग्रामपंचायती हा कोणत्याही प्रकारचा निधी त्यांना देत नाहीत, तर माझा दिव्यांग हा त्या ठिकाणी काय होतोय, वंचित राहतोय. त्याला त्या पाच टक्क्याचा कोणत्याही प्रकारे उपयोग नाही होत नाही किंवा त्याचा फायदा त्याला घेता येत नाही. नंबर दोन की माझा दिव्यांग जो आज ग्रामपंचायतीमध्ये राहतो, जी आर आहे की त्याला पाच पन्नास पाच पन्नास टक्के घरफाळा मिळावा म्हणून, परंतु त्या घरफाळ्याचा कोणत्याही ग्रामपंचायतीमध्ये अंमलबजावणी करण्यात येत नाही. ती अंमलबजावणी देखील करण्यात यावी. माझा दिव्यांग शिक्षणापासून काही वंचित आहे, त्यासाठी देखील सरकारने काहीतरी योजना केली पाहिजे. दिव्यांगाच्या कुटुंबासाठी काहीतरी शासनाने योजना केली पाहिजे. आणि आज जो लढा आम्ही या ठिकाणी उभा करणार आहोत तो यासाठीच आहे की दिव्यांगाला न्याय मिळाला पाहिजे. दिव्यांगाला शासनाने वेगळी पेन्शन योजना चालू करून, ती कायमस्वरूपी पेन्शन योजना चालू करून एक न्याय द्यावा, हीच माझी शासनाला विनंती आहे.